नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत मोड आलेले मटकीची आमटी. अगदी गावाकडे जशा पद्धतीनं बनवतात त्याच पद्धतीनं आज तुम्हाला मी मटकीची आमटी बनवून दाखवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीनं आणि यामध्ये जास्त मसाले न वापरता अगदी चविष्ट अशी आमटी कशी बनवायची हे आज पाहणार आहोत. तर ही मटकीची भाजी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारी भाजी आहे. पौष्टिकही आहे, हेल्दीही आहे आणि त्याचबरोबर खायला अतिशय चविष्ट लागते. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एका कढईमध्ये आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. तर एक मध्यम आकाराचा कांदा मी इथं कट करून घेतलेला आहे. आता याला थोडासा कलर बदलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये घालायचं आहे सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा, तोही आपल्याला कांद्याबरोबर भाजून घ्यायचा आहे. तर आपण हे जे साहित्य भाजत आहोत यामध्ये तेल तेलाचा वापर मी कुठेही केलेला नाही. न तेल टाकताच आपल्याला हे साहित्य छान भाजून घ्यायचं आहे. आता थोडंसं खोबरंसुद्धा मी खिसून इथं घेतलेलं आहे आणि कांदा जो भाजलेला आहे तो थोडा साईडला करायचा आणि तिथंच आपल्याला खोबरंसुद्धा भाजून घ्यायचं आहे. खो खोबरं थोडंसं भाजल्यानंतर छान हे मिक्स करायचं आहे आणि व्यवस्थित थोडंसं भाजून घ्यायचं आहे. थोडासा कलर बदलला की गॅस बंद करून आपल्याला हे थंड करायला ठेवायचं आहे. आता त्याच कढईमध्ये एक चमच्याभर तेल घालायचं आहे, त्यामध्ये थोडीशी जिरं घालायची आणि थोडीशी हळद घालायची. मोड आलेली जी मटकी आहे ती मटकी आपल्याला थोडंसं अगोदर शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे परत आपण आमटी करताना जास्त वेळ लागत नाही. आता इथं पाव चमचा हळद घातलेली आहे आणि आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे मोड आलेली मटकी. तर मटकी इथं मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. हे मटकी घरचीच आहे. घरी कशा पद्धतीनं मटकीला मोड आणतात हा सुद्धा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर टाकलेला आहे, तर तुम्ही पाहिला नसेल तर पाहू शकता. आणि हे मोड आलेली मटकी जी आहे हे आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. तर जास्त परतायचं नाही, नाहीतर याचे मोड आहेत ते मोडले जातात. आता हे परतल्या परतल्यानंतर या अर्धा चमचा यामध्ये मीठ घालायचं आहे. आता हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला दोन ग्लास पाणी घालायचं आहे आणि हे शिजत ठेवायचं आहे. थोडीशी मटकी शिजल्यानंतर आपल्याला नंतर गॅस बंद करायचा आहे. तर इथं जास्त मटकी शिजवायची नाही, नाहीतर मग आमटीसुद्धा बेचव लागते. थोडीशी शिजल्यानंतरच आपल्याला बंद करायचं आहे. तर आता इथं पाणी घातल्यानंतर वरती झाकण ठेवून एका साईडला आपल्याला हे मटकी छान शिजत ठेवायची आहे आणि दुसरीकडे आपल्याला वाटण तयार करायचं आहे. तर इथं एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे भाजून घेतलेलं साहित्य होतं ते घालायचं आहे आणि यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे एक टोमॅटो घालायचा आहे. एक टोमॅटो मध्यम आकाराचा मी कट करून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर इथं आपल्याला थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालायची आहे. आता हे वाटण आपल्याला छान बारीक असं पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे, कारण इथं टोमॅटो असल्यामुळं आपल्याला पाणी घालायची गरज लागत नाही.
जास्त मसालेही नाही आणि जास्त वाटण हे नाही, अगदी साध्या सोप्या पद्धतीनं अतिशय चविष्ट अशी आपण आमटी बनवणार आहोत. तर इथं पाच ते सहा मिनिट आपल्याला छान हे मटकी जी आहे हे उकळून घेतलेली आहे आणि हे बऱ्यापैकी शिजलेली आहे. याचे मोडसुद्धा मोडलेले नाहीत, अगदी आहे तसेच आहेत हे. आता थोडीशी ही मटकी शिजलेली आहे तर आपण गॅस बंद करून घेऊया आणि आता फोडणीची तयारी करूया. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एका पातेल्यामध्ये तेल घ्यायचं आहे. तर तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या, कारण मी कोणतीही भाजी बनवताना जास्त तेलही वापरत नाही आणि जास्त मसालेही वापरत नाही, कारण आमच्या घरी जास्त तेलकटही खात नाहीत आणि जास्त मसालेही आवडत नाहीत. त्यामुळं मी थोडंसं प्रमाण कमीच घेते. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथं तेलाचंही प्रमाण वाढवू शकता आणि मसाल्याचंही वाढवू शकता. आता तेलामध्ये थोडीशी जिरं घालायचे, कढीपत्ता घालायचा आहे आणि आपण जे वाटण वाटलेलं होतं ते वाटण घालायचं आहे. आता या वाटणामध्येच आपली भाजी अतिशय चविष्ट होणार आहे, कारण कांदा आपण जो भाजून घेतलेला होता त्याच्याने खूप छान अशी ग्रेव्ही तयार होते आणि त्यापासून आमटी आपली चविष्ट होते. आता पाणी न घालता आपल्याला हे छान अगोदर परतून घ्यायचं आहे. हा मसाला जो आहे तेलामध्ये छान फ्राय करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये मसाले घालायचे आहेत. इथं घातलेला आहे मी पाव चमचा हळद. तर ही हळद आपण या अगोदरसुद्धा घातलेली होती, त्यासाठी इथं मी हळद थोडीशी घातलेली आहे. आणि घातलेला आहे एक चमचा काळं तिखट. काळं तिखट म्हणजे येसूर, गावाकडच्या पद्धतीने याला येसूर म्हणतात आणि याचीसुद्धा रेसिपी मी माझ्या चॅनलवर टाकलेली आहे. आता यामध्ये गरम मसाला घातलेला आहे एक चमचा आणि आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मध्यम गॅस ठेवायचा आणि मध्यम गॅसवरती छान थोडंसं हे परतल्यानंतर यामध्ये आपल्याला धनेपूड एक चमचा घातलेले आहे आणि अर्धा चमचा जिरेपूड घातलेले आहे. जिरे थोडेसे भाजून वाटून ठेवायचे, म्हणजे कोणत्याही भाजीमध्ये थोडेसे जिरे पावडर टाकली की भाजीला चव छान येते. आता हे छान परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. जे मिक्सरचं भांडं होतं त्यामध्येच मी थोडंसं पाणी घालून यामध्ये घातलेलं आहे. आता हे छान आपल्याला परतायचं आहे आणि त्यानंतर यावरती थोडंसं झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे, म्हणजे एक ते दोन मिनिट आपल्याला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे या मसाल्याला छान तेल सुटतं आणि आपली भाजी तर्रीदार होते. अशा पद्धतीनं भाजी बनवा, मुलंसुद्धा कंटाळणार नाहीत. अगदी तुम्ही दररोज जरी भाजी बनवली तरीसुद्धा मुलं आवडीने खातात. थोडीशी सुकी भाजी बनवून तुम्ही डब्यालासुद्धा देऊ शकता किंवा मग पातळ भाजी तुम्ही भाताबरोबर, चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबरसुद्धा अगदी छान लागते खायला. यामध्ये कलर येण्यासाठी थोडीशी मी काश्मीरी मिरची टाकलेली आहे, अर्धा चमचा.
आता मसाल्याला छान तर्री सुटलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायची आहे मटकी. मटकी घातल्यानंतर छान याला मिक्स करून घ्यायचे. जर तुम्हाला पातळ भाजी आमटी बनवायची असेल, एकदम पातळ आमटी बनवायची असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, एकीकडे पाणी गरम करायला ठेवायचं आहे किंवा मग आपण जे आमटी बनवतो त्याच्यावरती जे झाकण ठेवतो आपण त्या झाकणवरती पाणी ठेवायचं, म्हणजे खाली भाजीही शिजली जाते आणि वरी पाणीही गरम होतं आणि तेच पाणी आपल्याला मग त्या आमटीत ओतता येतं. तर यामध्ये आता चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि वरती झाकण ठेवून यामध्ये या याच्यावरती आपल्याला पाणी घालायचं आहे. आता हे पाणी गरम होतं आहे आणि खालती आपली भाजीसुद्धा छान शिजली जाते. आणि ज्या वेळेला तुम्हाला कितपत पाणी पाहिजे त्यानुसार तुम्ही हे पाणी या भाजीमध्ये घालू शकता. तर आपल्याला इथं आमटी बनवायची आहे, त्यासाठी भरपूर पाणी आपल्याला इथं घालायचं आहे. यामध्ये जर पावभाजी मसाला किंवा सांबार मसाला थोडासा टाकला तरीसुद्धा ही भाजी अतिशय चविष्ट लागते. मग तुम्ही पावाबरोबरसुद्धा ही भाजी खाऊ शकता किंवा मग ब्रेडबरोबरसुद्धा खाऊ शकता. तर इथं छान भाजी आपली तयार झालेली आहे. आता यामध्ये मी आणखीन पाणी घालणार आहे आणि थोडीशी पातळ अशी भाजी बनवणार आहे. आता यावरती तुम्ही सजावटीसाठी तुम्ही कोथिंबीर थोडीशी चिरून घालू शकता किंवा नाही घातली तरीही चालते, कारण आपण फोडणीमध्ये कोथिंबीर घातलेली होती. अतिशय पौष्टिक आणि चविष्ट अशी ही मोड आलेल्या मटकीची भाजी आपण पाहिलेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्यालासुद्धा प्रेस करा, म्हणजे म्हणजे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. तर इथं आपली भाजी आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता एकदम ते तर्रेदार अशी आपली मोड आलेली मटकीची भाजी आमटी तयार झालेली आहे. भेटूया आता पुढच्या अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.